नमस्कार मित्रांनो सी एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आज आपण आकारी चाचणी क्रमांक दोन येता सातवी विषय इंग्रजी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांसाठी आहे क्वेश्चन नंबर वन आन्सर इन वन वर्ड फोर मार्क्स हू सिंग्स लुलाबाय फॉर अ बेबी आन्सर मदर सेकंड हू पास एम एक्झामिनेशन विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं उत्तर पुस्तकातून शोधून लिहायचं आहे थर्ड मोस्ट फेमस अँड पॉप्युलर प्रायव्हेट डिटेक्टिव्ह शेरलॉक होम्स तिन्ही प्रश्नांची उत्तरे व्यवस्थित पहा फोर्थ रायटर ऑफ द वेलकम वन ॲक्ट प्ले आन्सर रवींद्रनाथ टागोर क्वेश्चन नंबर थ्री राईट द रायमिंग वर्ड्स ऑफ गिवन बिलो वन ब्राईट नाईट शीप डीप ट्री फ्री कम सम रायमिंग वर्ड्स म्हणजे यमक जुळणारे शब्द लिहायचे आहेत हे दिलेले उत्तरे सोडून विद्यार्थ्यांनी स्वतःला माहीत असणारी उत्तरे लिहिली तरी चालतील पुढील प्रश्न राईट द ॲप्रोप्रिएट वर्ड गिवन इन ब्रॅकेट अँड कम्प्लीट द सेंटेन्स वन यू डॅ डॅश रायटिंग आर सेकंड आय डायडॅश सीन द फिल्म हॅव थर्ड वी डायडॅश गॉन बॅक हॅड फोर्थ दे वेअर प्लेईंग क्रिकेट पर्याय दिलेले आहेत त्यामधून योग्य पर्याय निवडून उत्तर लिहायचं आहे यू नंतर आर्चाच वापर केला जातो पहिल्या सेंटेन्समध्ये आय नंतर हॅव पुढील प्रश्न आयडेंटिफाय द पार्ट्स ऑफ स्पीच शब्दांच्या जाती ओळखायच्या आहेत पहिले सेंटेन्स नील रतन वेंट टू द मार्केट आन्सर नाऊन सेकंड राजू इज अ गुड बॉय ही लाईक्स टू स्टडी आन्सर प्रो नाऊन प्राची इज अ ब्युटिफुल गर्ल ब्युटिफुल ॲडजेक्टिव्ह फोर सेंटेन्स द टॉर्टा इज वॉक स्लोली आन्सर ॲडवर्ब स्लोली हे क्रिया विशेषण आहे ब्युटिफुल विशेषण आहे ही सर्वनाम आहे नीलरतन रतन नाऊन आहे पुढील प्रश्न मेक लिस्ट ऑफ डूज अँड डोंट्स थिंक इन युअर क्लासरूम क्लासरूममध्ये कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नयेत चार मार्कांसाठी उत्तर लिहायचं आहे यामध्ये तुमच्याकडून दोन दोन मुद्दे अपेक्षित आहेत इथे उत्तर लिहून दिलेलं आहे त्या उत्तराचा विद्यार्थ्यांनी सराव करायचा आहे डूज तुम्ही क्लासमध्ये कोणत्या गोष्टी करणार आहात डोंट तुम्ही कोणत्या गोष्टी करणार नाहीत यामध्ये चार पॉईंट दिलेले आहेत त्यापैकी दोन दोन पॉईंट लिहायचे आहेत विद्यार्थ्यांनी डूज कीप युअर आईज ऑन युअर बुक रीड द होल टाईम थिंक अबाउट युअर रीडिंग रीड क्वाइटली स्टे इन युअर स्पॉट डोंट्स लुक अराउंड द रूम और एट द नेबर टेक अ नैप और स्टार्ट प्लेइंग थिंक अबाउट लंच और रेसेस टॉक हम टैप और मेक नॉइज चेंज स्पॉट और गेट अप मोर देन वंस फॉर वॉटर और रूम धन्यवाद जर तुम्हारा वीडियो आवला तो प्लीज लाइक करा